नमस्कार मित्रांनो, dailyvlog सोबत तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. आज आहे दोन नोव्हेंबर आणि लाखो दिलांवरती राज्य करणाऱ्या एका अभिनेत्याचा म्हणजे सुपरस्टारचा आज वाढ- वाढदिवस आहे. किंग खान यांचा आज वाढदिवस आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज रविवार होता आणि रविवार असल्यामुळे आमची सुरुवात लई लेझी लेझी झाली, लई आळसातनं झाली. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेवणच बनवायला घेतलं. आवरावर साईडला राहिली आणि जेवण बनवायला घेतलं. जेवण वगैरे बनवलं आणि जरा मस्तमध्ये बसलो, कारण आज रविवार होतं त्याच्यामुळे म्हणलं कशाला जास्त लय ताण द्यायचा. आज पुशअप्स नाही, व्यायाम नाही, काय नाही. कालच पहिला दिवस व्यायाम केला. तसं मी व्यायाम करतोय लय आधीपासून, पण कालपासून व्हिडिओ करतोय त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं की आज माझ्या दिवसाची सुरुवात व्यायामामुळे झाली. जेवल्यानंतर पेरू बिरू खात बसलो. मित्रांनी पेरू आणलेला, मग मस्तपैकी त्याला कापला आणि कापून आम्ही तिघं जण खाल्ला. तो मित्रानं खाल्ला. मित्र कसा करतोय बघा की जरा खात खात मज्जा मस्ती करायला लागला आमच्यासोबत. दुसरा मित्र पण खात होता आणि गडी आपला आशुतोष सूर्यगंध आहे टेबलवरती बसून मस्तपैकी खाते. पेरू बिरू खाल्ला आणि जरा बोलत बसलो आणि झोप लय आली. आणि आज लय आळसातच दिवस जाणार होता, त्याच्या ते काय माहीतच होतं आम्हाला, त्याच्यामुळं मस्तपैकी झोपून घेतलं. तास दोन तास झोपलो, मज्जा मस्ती करत. दोस्त काय झोपून देत नाही नीट, ते बी झोपत नव्हती, मला बी झोपून देत नव्हती. झोपलो झोपलो मज्जा मस्ती केली आणि नंतर उठलो. तोपर्यंत एका मित्राचा फोन आला. तो मित्र म्हणला चल जाऊया जरा फिरून येऊया. मग त्याच्या गाडी बसलो आणि जरा फिरून आलो मस्तपैकी. पाऊस पण चालू होता बारीक बारीक, पावसात मस्तपैकी फिरलो. फिरताना लय आनंद आला, लय मस्त वाटलं, कारण लय दिवसातनं गाडीवरती बसलेलो. काय करा इकडे काय गाडी कोणाची नाही, काय नाही. गावात गेल्यावरच आपल्या गाडीवरती बसायचं, फिरायला येतं. इकडे काय कोणाची गाडी नाही, काय नाही. कधीतरी असं काहीतरी कामानिमित्त मित्र कोणतरी आला तर त्याच्या गाडीवर बसायचं. तर मित्रांनो माझा असं dailyvlog चालू आहे, पण मला एक मला काय कळेना झाले की मिनी ब्लॉग बनवतो तसं शूट करतोय आणि नंतर मी असं <laughs> त्याच्या मागणं तुम्हाला व्हॉइस ओव्हर दाखवतोय असं मला वाटायला लागले. कारण शूट करतोय पण सगळ्या लोकांच्यात करायला लागणार का नाही, त्याच्यामुळे मला कसं तरी वाटतंय, असं धाडस होत नाही, ती कॉन्फिडन्स येत नाही बोलायला. मग मला कसं तरी वाटायला लागलं व्हिडिओ बनवायला. पण मी काय थांबणार नाही. मी चॅलेंज घेतले का नाही तर एकदा चॅलेंज घेतले तर मी ते चॅलेंज माझी मला एक्सेप्ट केले, त्याच्यामुळे मी तर मला ते करायलाच लागणार आहे आणि मी ते करणारच आहे. बघू हळूहळू व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला दररोजचं रुटीन दाखवणार. एक्झॅक्टली मी करायचं म्हणतोय तसल्या गोष्टी सगळ्या आणि करणारच आहे, त्यात काय वाद नाही. पण माझ्याकडनं जरा कॉन्फिडन्स माझा कमी आहे असं वाटायला लागले. धाडस होत नाही लोकांच्यात बोलायचं, जरा भीती भीती वाटते, काहीतरी बोलतील लोक, काहीतरी म्हणजे काहीतरी बोलतील असंच वाटते. कारण कुठं पण आपण कॅमेरा ओपन करणार आणि बोलायला चालू करणार, कोणतरी म्हणून कसला व्हिडिओ काढतोयस, कोणाचा व्हिडिओ काढतोयस असं म्हणून, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. आणि ऑब्व्हियसली पहिल्या पहिल्यांदा असं भीती वाटणारच लोकांच्यात कसं बोलायचं एकदम, त्याच्यामुळे मला भीती वाटतेच. सो हळूहळू होईल, काही विषय नाही. पण डेली ब्लॉगचा आपण सोडायचं नाही, आपण कंटिन्यूमध्ये करायचं आहे. मस्तपैकी आजचा दिवस गेला व्यवस्थित, एनर्जेटिक दिवस काय गेला नाही, काय आळसातच गेला. रविवार संडे असल्यामुळं जरा कंपनीला विश्रांती, आम्हाला विश्रांती, त्याच्यामुळं सगळा दिवस आम्ही झोपूनच काढला. उद्या आता बघू काय काय होतंय. मस्तपैकी आम्ही डाईट बीट आणलाय, थोडासा अंडी आणल्यात, खारीक आणल्यात, नंतर बदाम बिदाम आणल्यात, हरभरा आणल्यात भिजत घालायला ठेवायला, खायला. मला काय एवढं कॅल्क्युलेशनचं माहीत नाही किती प्रोटीन लागते, किती कॅलरीज, किती कार्ब्स, किती आपण ते कन्झ्युम केलं पाहिजे, एवढ्या काही गोष्टी माहीत नाही. साधा साधा सिम्पल डाएट आता मी करणार आहे. बघू, जिम लावली तर जिम पण लावणार किंवा घरात होम वर्कआउट करणार. पण आपला दोस्त आहे एक, तो म्हणते भावा जिम लावायची आहे आपल्याला, मी पण लावणार आहे, तुला पण माझ्यासोबत पार्टनर म्हणून यायचं आहे, तुला पण जिम करायचं आहे. मला काय व्यायाम करायचाच आहे, रूमवरती असू दे किंवा जिममध्ये असू दे, व्यायाम तर करायचा आहे. कारण आपल्याला fitness रिलेटेड सगळ्या गोष्टी करायलाच लागणार आहेत, आपल्याला आवडतात आपण करायचे. Vlogging पण आवडते, त्याच्यामुळे मी डेली ब्लॉगचं चॅलेंज घेतले. आणि fitness पण आवडते, त्याच्यामुळे म्हणलं fitness गोष्टी सगळ्या आपण डेली ब्लॉगमध्ये करू. हे पण आपल्याला करता येते, ते पण करता येते आणि आयुष्य पण घडवता येते, सगळ्याच गोष्टी करता येतात. सो आजचा असा दिवस होता माझा. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण आणि अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. उद्याच येणार आहे ते पण ब्लॉग, उद्याच शूट करायचा आहे, परवा दिवशी बघायला मिळणार. सो भेटू. आता माझ्या मित्रानं कॅमेरा धरलेला आणि तो व्हिडिओ शूट करत होता. तर मी जरा ट्राय केले की दुसऱ्यांना असं व्हिडिओ हातात धरून केला तर कसं होतं बघायसाठी. पण काही विषय नाही, Vlogging आहे ते आपल्या हातानंच असं धरून मोबाईल करावं लागणार आहे. तर तसं पण करणार, असं पण करणार, जसं जुळेल तसं करणार, पण करत राहणार. तर मित्रांनो आणि एक असा नवीन एखादा ब्लॉग येईल, त्या ब्लॉगमध्ये मी काय काय बोलीन काय नाही बोलीन मला तुम्ही कळवत जावा, कमेंटमध्ये सांगत जावा काय होतंय काय नाही. कारण मला पण समजणार नाही मी कसं करतोय, चांगलं करतोय का वाईट करतोय, तुम्हाला ते आवडतंय का नाही. ॲक्च्युली तुम्हाला आवडते का नाही याच्याकडे मी जास्त लक्ष नाही देणार. मी माझं सातत्यानं मी जे ठरवलंय ते करणार आहे. मला Vlogging करायचं आहे डेली, ते करणार आहे, त्याच्यामुळे मी त्या गोष्टीकडेच लक्ष देणार आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला एक तुमचं ओपिनियन काय आहे त्याच्यावरती, तर ते मला तुम्ही कळवत राहा. तुम्हाला नाही आवडलं तर सांगा, आवडलं तर सांगा. तर भेटू मित्रांनो डेली ब्लॉगच्या अनेक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay creative, creative राहा, आनंदात राहा. Bye bye.